वासरू भारी का नाही? छान आहे का नाही?
दम तर नहीं और हम किसी से कम नहीं.
Oh no. Oh baby, I loved you just.
Hind Kesari पंखा 220च्या स्पीडनी पाळणारा.
म्हणला इथून आवाज येतो, आता आवाज कुठून देतो काय? फ्रेंड आहे मा वाटतं तो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजले 6 रात्रीचे आणि आम्ही चाललो आत्ता आंबेठाणला बैलांची गाडी बघायला, वासरांची, खिलार वासरांची. रितेश येतोय, रितेश आणि मी आज कुठंच नाही गेलो. आज थोडं काम होतं माझं थंबनेलचं आणि व्हिडिओ एडिटिंग करायची होती <laughs> आणि प्रीमियरचं मी शिकत होतो ट्युटोरियल. सो मी तेच काम बसलो आणि हेअर कटिंग करून आलो. त्यामुळं आज कुठंच नाही गेलो. म्हणलं बा डायरेक्ट गाडी बघायला जाऊ डायरेक्ट.
땐 미처 나 하지 않았었던 지난 나의 다리 들어볼래.
ते गाडी कुठे येणार रे ते पण
आंबेठाणमध्ये.
प्रॉपर आंबेठाणमध्ये कुठं ते पटवळची गाडी उतरते ते जायचे का आपल्याला?
हा हा आपण हा हा हा.
अरे म्हणजे वाई चौकातून जवळ तरी आपण पुढून चाललोय राव.
वाई चौकातच जायचं होतं रे.
मग आता इथे पुढून जाईन ना वाई चौकात डायरेक्ट.
काय मला नाही रोड माहिती.
मला वाटलं इथं जायचे रोकलला. रोकल टाकलं रे त्यांनी, नीट बघ ना बरोबर बघ
कुठं टाकले आपल्या.
आपल्या रोकल टाकले यांनी.
आज सायंकाळी किल्लर वासरांची गाडी गाडी येणार आहे आंबेठाण येथे.
पुढे रोकल आहे का नाही? आंबेठाणला यायचं का आता?
आकाश मांडेकर, सागर कारले माहिती ना, त्या दिवशी आपल्याला माणूस भेटला त्यांना सागर कारलेची गाडी ती ती पण गाडी बघ.
आम्ही नेमकं पुढं चाललोय आता. हा ती का
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
HP घ्यायची खान लागली बा आपल्याला.
बस कंदीत
आईला कुठं आलं यांची गाडी? तेव्हा आंबेठाण बसला आपण.
तो म्हणला नाही इथून येईन वाटतं.
हा का?
तो म्हणला इथून आवाज येतो, आता आवाज कुठून देतो काय? फ्रेंड आहे मा वाटतं तो.
गाडी लावली आम्ही इथं, घाटापाशी आलो बरोबर. इथं आंबेठाणचा घाट आहे. कुठं रे? हो या साईडला घाट आहे आंबेठाणचा. इथे आंबेठाण त्यांनी स्पॉट टाकलेला बरोबर इथं गाडी आणा म्हणून. खिलर वासरांची गाडी आहे. आपल्या वासरा बघायच्या खिलर मैसुरी सगळी इथे येतात बंद पडलेली. <laughs> ते मैसुरी घेऊन काय फायदा नाही बाई, ट्रिपल लॉस आहे डायरेक्ट.
सही पकड़े हैं.
अरे आघाडी किती वेळ लागतो यायला? हा मग गावात बसलो इथं आम्ही. इथून म्हणला इथेच थांबा, आता आवाज येतोय तो आपल्याला. <laughs> रोडने आता कुठं आवाज येतो काय कळा ना. गाडीवाला आपल्याला आवाज देणार होता. <laughs> गाडीवाला <laughs>
पिंपळगाव मधून आवाज येणार आलो.
त्याला आपला
गाडीवाला म्हणला आवाज येतो आणि आता मग फोन केला, म्हणला शेल पिंपळगावला आहे मी. वा, गाडीवाल्याने आम्हाला फसवला. अर्धा तास इथं बसून ठेवला आम्हाला गाडीवाल्यानी. नशीब आम्ही ना त्याला फोन केला बरं का, तिथं एक तास काढला असता आपण. हा
मला त्याला एक
छाग आहे का ना बाई, हुशार आहे ना लई.
त्याला ब्लॉक कर,
ब्लॉक नाही त्याला आता डायरेक्ट.
नंबर डिलीट कर त्याचा.
मग काय
त्याला ना व्यापार ऐसे नहीं चलता है, धंधे में टाइम होना चाहिए.
चाललं तर आंबेठांमधून बाबा. अलीकडे जाऊ वराळ्यात. वराळ्यात म्हणजे कुठं रे, पुढं बांबोलीला. बांबोली देऊन ना नाश्ता बिष्टा करू तिथं आणि मग तिथून जवळ पडत जायला. तिथून 12 किलोमीटर अंतर आहे. इथून परत फिरून चाकण मार्गात जायला लागेल, ते लांब पडत. मग नेमकं 7 वाजले आत्ता. तिथं लागन 1 तास नाश्त्याला, 1 तास घरी. 9 वाजते तिथं. इथं 8 वाजेपर्यंत घरी जाईन, 8 8:30 पर्यंत.
You won't wanna hear it. 우리 평생을 약속하자던 갑작스런 너의 proposal.
तेच दादा मला यांनी पण मला कॉलेब्रेशन द्यायला पाहिजे हॉटेलवाल्यांनी. यांची तर पण लय वेळा आलेलो आहे मी.
देतील
ब्रँड अँबॅसेडर करतील का मला?
खत्म.
हे आणलं का? हे आपलं काय असतं ते स्टॅम्प, 100चा स्टॅम्प पेपर,
ब्लूटिक ब्लूटिक देतील का मला?
क्या बोला तूने?
स्टॅम्प पेपरवर होतं सगळे.
अरे वार तिथं सेटिंग चांगली नाही इथं, म्हणून येऊशी वाटतं इथं. या साईडला हेच हॉटेल चांगलं आहे रे.
मग फक्त बसू ना, मग फक्त बसू आणि जाऊ.
मग आणतीन धरून. चल उठ बंदी इथून.
त्याला माझं बिसलरी दे पाण्याची, तीच पेत बसायचं.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
No, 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 I don't wanna hear it. Oh baby, I dived into all into you. You must do the same or you're not in it. 넌 모든 걸 다 내게 줬단 듯이 I get up on it and do. Get up on it and do. My channel's thriving on it. Don't see the all night. Get up.
8:30 वाजले राव आत्ता.
पालखी करायचं, पालखी करायचं.
फादरला आता हे टाकलं, ड्रॉप टाकला आणि तुला आता
होय, कुठं जायचं ना?
कातरला जायचं आपल्याला ड्रोन द्यायला, रिपेअरिंगला जायचं ड्रोन.
काय करायचं? कोण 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 नाही मला सांगशील ना सकाळ?
हे कोणी गेलं आता? हे आर्ट कोणी गेलं? हा हे कोणी तू गेलं का?
सांगशील का? मी नाही गेलो.
मग सांगतो ना.
सकाळी सांगशील ना? नक्की?
हा काय?
उद्या माग लागणार. उद्या सकाळी उठतोच बघ, जाणार नाही घेऊन तुला मी बोध करणार. तू माहिती माहिती बोध करणार तुला मी.
हा का कसली?
तीच माहिती माहिती बोध करणार मी.
बर हा कसली?
हा, आता यायची.
किती वाजता चहा पितो? किती वेळा चहा प्याला आज?
आज 4, 5, 6 वेळा.
6 वेळा.
भारी तो डॉक्टर सांगू जगतापला.
कोणतं? ते ऐकत नाही माझे, माझ्या छडीने मारत होती.
चल.
तुला माहिती कसं का माहिती पोच करणार तुला?
बिना आवाजाचा टीव्ही बघतो का तू? अहो, बिना आवाजाचा टीव्ही बघतो का?
हा.
हा, काय बोलतो?
हा.
हुशार आहे मग तू तर.
अच्छा चालेल.
हिमेश रेशमी मध्ये वाटतं पोटा पाहिजे त्याच्या.
तुम्ही पाहिजे जायचा.
हिमेश रेशमीच्या पोटा पाहिजे का? हा, बिना आवाज. हा कोणची मॅच आहे ही?
जशी झालं.
हा.
Little grip of my yeah, get a little grip of my ooh. I'm shining without you, so bright, baby, so bright. Focus on me,
1 hour later.
focus on me, focus on me.
गोट्या सगळी इथंच दिसतात बसलेली. तर त्याच्या गोट्या आलोय आम्ही. मी एकटाच आलोय. ही आतच आहे वाटतं. कोण कोण आहे?
गोट्या आहे, पन्या आहे, बंटे आहे.
जयडे
ठीक आहे. हा.
पिट्टू काका, चारा चारा लेके जा रहे हो.
चंद्रशेखर भाई मयूर ते. अरे ये.
चम्मू.
नाही रे गोप्या. अरे नाही.
अरे नाही.
हिंद केसरी पंखा 220च्या स्पीडनी पळणारा. वा, हा? माझ्यापेक्षा जास्त होय का त्याचं?
काय ऐकतो का तू?
मग
पुढं.
काका, भैंस को चारा लेके जाइए. आता आम्ही चाललोय गावात. रितेश आणि पोर येतात. आपल्या एकाचं वासरू बघायचे. आमच्या गावातल्या भावकीचं एकाचं, विजय काळोखे यांचं वासरू आहे, व्यापारी इथे बैलाचा.
Focus on me.
लो वासरू बघायला. त्याला फोन करा ना. होय.
का नाही का?
हा म्हणा ना, मोठा एक गोरा आहे.
ठेवते पण ठेवला.
मोठा गोरा चांगला भारी रे. काय का ना
कुठे?
गोरा लय मोठा आहे आपण. हा चौसा आला ना आता. आणि हा बारका आहे. हा बारका आलोय आम्ही बघायला.
काय मारे ते?
नाही मारीत ना, भीती वाटली मला. वासरू भारी का नाही? छान आहे का नाही?
दम तो नहीं और हम किसी से कम नहीं.
헤어진 후 널 거절한 이후 설레 보이던 너의 그 사진 아름다울 수 있던 우리 추억을 널 겹쳐 이런 더러움으로. Oh no. Oh baby, I loved you just the way that you are. You must do.